नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
हां, नमस्कार. अ, आज आपण इथं दत्तकला या शिक्षण संस्थेमध्ये आलाय तुम्ही, पण अ, परीक्षा साधारण किती अ, तारखेला होईल आणि किती उमेदवार आहे इथं?
राज्य राखीव पोलीस बलगड अ, क्रमांक पाच दौंड तसेच राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक पा एकोणीस कुसडगाव जामखेड यांची आत्ताच नुकताच अ, मैदानी चाचणी राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक पाच दौंड या ठिकाणी मान्य अध्यक्ष समादेशक राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक पाच दौंड श्री गणेश बिरादार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. मैदानी चाचणी झाल्यानंतर भिगवण या ठिकाणी चिंचोली या गावामध्ये अ, राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक पाच दौंड तसेच राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक एकोणीस कुसडगाव यांची संयुक्तरित्या लेखी परीक्षा ही घेण्यात येणार आहे. लेखी परीक्षा राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक पाच दौंड यांची दत्तकला अ, औद्योगिक प्रशिक्षण विद्या अ, विद्यालय इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी होणार आहे. तसेच अ, अ, राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक एकोणीस कुसडगाव जामखेड यांची परीक्षा अनंतरावजी पवार हायस्कूल इंग्लिश मीडियम या ठिकाणी होणार आहे. राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक पाच दौंड यांचे जवळपास तीन हजार पाचशे बत्तीस विद्यार्थी दत्तकला इंजिनिअरिंग हायस्कूल या ठिकाणी असतील. तसेच राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक एकोणीस कुसळगाव जामखेड याचे आठशे एकोणसत्तर उमेदवार जे आहेत ते अनंतरावजी पवार अ, इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी असतील. तर उमेदवारांना थोडक्यात सूचना अशा आहेत की त्यांनी येताना सोबत पॅड आणि आपला ब्लॅक बॉल पेन आणायचा आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर कुठल्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस तसेच मोबाईलचा वापर करू दि करू दिला नाही. ठिकठिकाणी प्रत्येक अ, शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, हँडीकॅम कॅमेरे आम्ही वापर करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून पारदर्शक होण्याचा मानस जो आहे तो आमच्या अध्यक्षांचा म्हणजेच समादेशक राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक पाच दौंड यांचा राहणार आहे. त्या दृष्टिकोनातून उमेदवारांनी आपली तयारी करून यावी. मी सर्व उमेदवारांना समादेशक राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक पाच दौंड आदरणीय श्री गणेश बिरादार सर व स सर्व अधिकारी व आमच्या सर्व अंमलदारांच्या वतीनं सर्व उमेदवारांना या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद.